अन्नदान हेच श्रेष्ठदान हा विचार आपण नेहमी ऐकतो, पण त्याचा अर्थ कृतीत उतरवणारे कमीच लोक असतात. राहता तालुक्यातील गणेशनगर येथील समाजसेवक विजू वायकर यांचा मात्र यंदाचा आपला वाढदिवस अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करून दाखवला आहे. पार्टी, केक, मिरवणुकीचा गाजावाजा न करता विजू वायकर आणि त्यांच्या मित्रपरिवाराने शिर्डी येथील अनाथ आश्रमात अन्नदान करून एक आगळावेगळा आदर्श निर्माण केला आहे. या दिवशी अनाथ मुलांसाठी जेवणाचे आयोजन करण्यात आले. भात, आमटी, भाजी, पोळी अशा स्वादिष्ट जेवणाचा सर्वांना आनंद मिळावा यासोबतच लहान मुलांना लाडूचे वाटप देखील करण्यात आले. विजू वायकर यांनी सांगितले की समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याचा संकल्प आपल्या प्रत्येकाने घ्यावा. वाढदिवस म्हणजे फक्त स्वतःसाठी आनंद साजरा करणं नव्हे, तर समाजात आनंद वाटणं हेच खरं समाधान देणारं असतं. या उपक्रमात विजू वायकर यांच्यासोबत मोठ्या संख्येने मित्रपरिवार सहभागी झाला होता. यावेळी राजू वायकर, रवी वायकर, भगवान वायकर, विकी वायकर, राजू गांगुर्डे, सागर गांगुर्डे, राजू कुदळे, राजेश जेजूरकर, विलास वायकर, अशोक वायकर, गोरख वायकर, लक्ष्मण वायकर, रोहित नळे, किरण बोर्डे, अनिल इंगळे, अतुल वायकर, संतोष वायकर, लहू वायकर, सागर विप्रदास, दीपक शिंदे, प्रकाश शिंदे, मल्हार वायकर, पांडू वायकर, गोरक्षनाथ मोठे यांच्यासह अनेक उपस्थित होते. या मित्रमंडळींनी पार्टी आणि मिरवणुकीला टाळा देत समाजहिताचे कार्य करण्याचा संकल्प घेतला आहे. त्यांचा संदेश अगदी स्पष्ट आहे. पार्टीपेक्षा सेवा मोठी, मिरवणुकीपेक्षा माणुसकी मोठी. या उपक्रमामुळे समाजात एक सकारात्मक संदेश पसरला आहे. तरुण पिढीसाठी विजू वायकर आणि त्यांचा मित्रपरिवार हे एक प्रेरणादायी उदाहरण ठरले आहे. खऱ्या अर्थाने हा वाढदिवस नाही, तर समाजसेवेचा उत्सव म्हणावा लागेल. News17साठी अजय जाधव, राहता.